आमदार विश्वनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे लोकनेते, विकास पुरुष, कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे 4 एप्रिल रोजी आयोजन करण्यात आले होते. शिवसेना उंबर्डे कोळीवली विभागीय शाखा प्रभाग क्रमांक 1 व 2 समस्त पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडी यांच्या सेवा कार्याने विविध कार्यक्रम करण्यात आले. कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांच्या मातोश्री बंगल्याच्या पाठीमागे एका मैदानात आरोग्य शिबिराचे विशेष आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात शेकडो स्थानिक ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक यांनी सहभाग घेऊन शिबिराचा लाभ घेतला. ज्येष्ठ नागरिकांचे डोळे तपासून त्यांना मोफत चष्मा वाटण्यात आले. तसेच ब्रह्माकुमारी ज्ञान केंद्राद्वारे ज्येष्ठ नागरिकांचे मानसिक टेन्शन तपासून त्यांना विशेष मार्गदर्शन करण्यात आले. पाहुयात Janalay Express News माध्यमातून हा खास रिपोर्ट.
टेंशन लेना अच्छी बात है कि बुरी बात है? तो लेना ही नहीं चाहिए ना, जीरो होना चाहिए.
ऐसा मतलब आता ही है क्या ऐसा वो थोड़ा बहुत?
जितना कम टेंशन और रिलैक्स जितना ज्यादा रहो उतना अच्छा है ना.
कर रहे हैं, इसकी वजह से क्या होगा, एक दिन ऐसा आएगा कि ब्रेन पूरी तरह से डिप्रेशन बढ़ेगा, बहुत सारे प्रॉब्लम्स बढ़ेंगे. तो इसके लिए दोनों को बैलेंस रखना बहुत जरूरी है. तो इसके लिए हम समझाते हैं कि साइंस और स्पिरिचुअलिटी को कैसे बैलेंस करना है, लाइफ में कैसे लीड करना है, ये बैलेंस में रख के आगे बढ़ना है, ताकि ब्रेन को, हमारे सेहत को भी, हेल्थ को भी बहुत इम्पोर्टेंस है. ऐसा नहीं ना पूरा दिन भर काम करते जाते, काम करते जाते हैं, फिर बच्चों को स्ट्रेस होती है, नींद नहीं आती, इतनी सारी प्रॉब्लम्स आजकल हो रही है. तो उसके लिए स्पिरिचुअलिटी का इम्पोर्टेंस हम यहाँ समझाते हैं.
काय?
सागरबाई बाबराव मोरे.
तुम्ही कुठे राहता?
आम्ही मुत्ता कॉलेज, अशोक सम्राट नगर.
हा, तुम्ही इथे शिबिराला आलात ना?
हा, शिबिराला आले मी.
आज वाढदिवस कोणाचा आहे?
विश्वनाथ दादा भोईरचा.
हां, मग तुम्हाला चष्मा मिळाला ना आज?
चष्मा मिळाला, मला आनंद वाटला.
पूर्वी नव्हतं तुमचं, होतं का पहिला?
पहिला नाव होता, पण माझा हरपाला होता.
मग आता कसं वाटलं तुम्हाला?
आता बरं वाटतंय मला.
मग दादांचं काम चालू आहे, चांगलं आहे, करतायत?
हा, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं.
तुम्ही येता, भेटता त्यांना कधी कधी?
नाही येत मी दादा, मला प्यारले झालेला आहे, माझं येणं होत नाही, मला कसं तरी होतंय.
हां.
हा.
मग आज चष्मा मिळाला तर बरं वाटलं, आनंद वाटला.
हा, बरं वाटलं, आनंद वाटला.
काय?
मधुकर नारायण खर्चे, प्रबोधन ज्येष्ठ नागरिक मंडळ उपसचिव.
हां. आज दादांचा वाढदिवस आहे.
आज दादांचा विश्वनाथ दादा भोईर आमदार यांचा वाढदिवस असल्यामुळे या ठिकाणी हे शिबिर लावलेलं आहे. यामध्ये कॅन्सर, थर्मल कॉस्टिंग, व्यसनमुक्तीसाठी मोफत सल्ला, मोतीबिंदू तपासणी, जनरल सर्जरी, डोळ्यांची तपासणी, स्त्रीरोग तपासणी, याप्रमाणे अनेक सर्व रोगांची तपासणी.
मग तुम्ही आज तपासणी केली डोळ्यांची?
हा, मी तपासणी केली.
चष्मा मिळाला तुम्हाला?
मला हा चष्मा मिळालेला आहे. तर तो चांगला आहे, हा आनंद आहे याच्यामध्ये.
आनंद आहे चष्म्याचा तुम्हाला.
आणि आम्हाला दादांचं सहकार्य नेहमी आम्हाला आहे, कारण आम्ही त्यांचेच आहोत, <laughs> त्यामुळे आम्हाला सहकार्य आहे.
दादांचं सहकार्य तुम्हाला लाभतंय. तुमचं नाव काय? तुम्ही काय सांगू?
गोसावी.
तुम्ही पण आलाय, चष्मा घेतला का? का चष्मा बघितला, दुसरा काय तपासणी केली? हां.
कान तपासला, कान तपास.
अच्छा, कान तपासला. कसं कानाचं वरलं मशीनचं बघत चेक केलं का?
हा, गोळ्या वगैरे औषधी भेटली, चष्मा मिळाला.
चष्मा मिळाला आज? कसं वाटतं दादांबद्दल तुम्हाला काय सांगायचं दादा?
आपुलकी वाटते आम्हाला, आमचा दादा आहे,
नेहमी सहकार्य करतात तुम्हाला.
नेहमी सहकार्य.
साहेब, तुमचं नाव काय?
त्र्यंबक तानाजी बांधण.
तुम्ही पण डोळे तपासले का?
मी पण डोळे तपासले, चष्मा घेतला. दादा नेहमी शिबिर वगैरे ठेवतात, नेहमी आमचं चेकिंग वगैरे होत असतं नेहमी, असा कार्यक्रम ठेवून.
दादाबद्दल काय सांगू शकता चार शब्द?
नाही, दादा आहेत म्हणून तर आमचं चाललंय व्यवस्थित, म्हणजे बघतात आमचं सगळं.
अच्छा अच्छा
वरिष्ठ नागरिकमध्ये दादाच बघतात सगळं. शिबिर असेल, काय असेल अरेंजमेंट, वाढदिवस, हो सगळे वाढदिवस करतात आमचं, सगळे दादा करतात ते.
अच्छा. तुमचं पण वाढदिवस साजरा करता? अरे वा. हां,
हा हा,
दर महिन्याला वाढदिवस होतो ज्येष्ठ
दर महिन्याला वाढदिवस असतो आमच्या ज्येष्ठ
ज्येष्ठ नागरिक.
नागरिकांचा.
हे आम्हाला भरपूर पाठिंबा आहे सांगायचं मत वयाच्या मानाने. आमच्या आता संपलं 75 आहे.
आणि कधीही आजारी पडले किंवा आपण वैयक्तिक जरी गेलो दादांकडे तरी ते सहकार्य करण्याकरता तयार
हा,
सुख दुःखात हजर असतात.
असतात आणि सुखदुःखामध्ये त्यांच्या गाडीत घालून पेशंटला तिथं दवाखान्यात घेऊन जातात, इतकी त्यांचं सहकार्य आहे सर्वांना.
बरोबर.
सेवा करतात आमचे.
त्यामुळे आमचे ज्येष्ठ नागरिक सर्व 250 लोक आहेत. आम्ही 250 लोकांना त्यांच्याबद्दल भरपूर आराम आहे, म्हणजे मान वाटतो, त्यांचा सन्मान करावासा वाटतो आणि त्यांच्याविषयी आपुलकी आमच्या मनामध्ये भरपूर आहे.
सुख काही दुःख राहिलं ज्येष्ठ नागरिकचं तरी घरपोच येतील, बघायला येतील दुःखाला.
बघायला येतात ते. त्यांची तब्येत बरी नसते तरी येतात ते.
तरी येतात.
हो, आमच्या घरी आले होते आमच्या मुलाच्या टायमाला.
कोणाला तरी
कुणी आजारी पडलं काय पडलं तरी ते कळल्याबरोबर येतात. दवाखाना असो, घर असो, तिथं हाजरी तिथं येतात लावायला.
शांताराम वाणी.
तुम्ही हा तपासणी करायला आले?
शांताराम, माझ्या बाईला पॅरेल झाला आहे, पॅरेलिस माझ्या बाईला
तुम्हाला झालं बाईला, बायकोला
तर साहेबांनी बाईला व्हीलचेअरची मदत केली. त्याबद्दल आता जवळजवळ 4-6 महिने झाले, तर त्यांच्या खूप आभारी आहे मी.
कधी केली मदत? हां,
असं त्यांनी सर्वांना सहकार्य आम्ही शांताराम रामचंद्र वाणी.
तुमचं नाव काय पूर्ण? इथेच राहता का तुम्ही?
हो, इथं.
अच्छा. दादांना येतात, भेटतात वगैरे?
हो, भेटते. आम्ही दर महिन्याला मिटिंग येतो, ज्येष्ठ नागरिकांनी खूप सहकार्य करतो.
चष्मा तपासला नाही तुम्ही? डोळे तुम्हाला पण मिळाल चष्मा?
हो, लावला. हो, मिळालं. सर्व सेवा चांगली, सर्व खूप खूप चांगले अभिनंदन करा मला खूप.
नमस्कार मॅडम, आज कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांचा वाढदिवस आहे, तुम्ही इथे उपस्थित आहात, काय सांगू शकता तुम्ही?
सर्वप्रथम तर विश्वनाथ दादांना वाढदिवसाच्या खूप खूप आबाळाभर शुभेच्छा ब्रह्मकुमारी संस्थेद्वारे. आणि आम्ही त्यांना खूप धन्यवाद करू इच्छितो की त्यांनी हे जे इथे सर्वांसाठी, जनसामान्यांसाठी जे हेल्थ केअर चेकअपचं कॅम्प ठेवलेला आहे, तर त्यामध्ये आपल्या ब्रह्मकुमारी संस्थेला सुद्धा त्यांनी एक चान्स दिला सेवेसाठी. तर इथे आम्ही विशेष स्ट्रेस चेकिंगची मशीन ठेवलेली आहे, ज्याद्वारे आम्ही चेक करतो आणि सगळ्यांना सांगतो की तुम्ही तुमचं मन किती रिलॅक्स आहे किंवा स्ट्रेसमध्ये आहे. आणि जर समजा जर कोणाचं स्ट्रेस येत असेल तर स्ट्रेसचं सोल्युशन काय आहे, समाधान काय आहे? तर खूप सुंदर समाधान आहे की मेडिटेशन. की मेडिटेशनच एक सर्वात सुंदर मेडिसिन आहे मनासाठी, की ज्याद्वारे आपण आपल्या मनाला शांत करू शकतो, स्थिर करू शकतो. की जे भरपूर जण आज म्हणतात की मन शांत नाही आहे, मनाला स्थिरता नाही आहे, तर एक मेडिटेशन एक असा एक उपाय आहे की ज्याने आपण आपल्या मनाला हील करू शकतो. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही इथे खूप छान एक एक्झिबिशन प्रदर्शित केलेली आहे, अध्यात्म आणि विज्ञान या विषयावर आधारित, की ज्याने आम्ही सांगतोय की आपल्या जीवनामध्ये जसं अध्यात्म, जसं आज आपण विज्ञानाला खूप गरजेचं आवश्यक मानतो आहे, तर त्याच प्रकारे आपल्याला अध्यात्मसुद्धा पाहिजे. जसं एक छोटंसं उदाहरण की जसं आपण आज जर लाईट नसेल, फॅन नसेल, तर आपण काय करतो, गरमी होत असेल एक स्विच ऑन केली की लाईट फॅन ऑन होतं. मग असं सायन्सने असं कोणतं बटन बनवलं आहे का की एक स्विच ऑन करा आणि आपल्या मनाला शांती भेटेल, मन स्थिर होईल? नाही. तर त्यासाठी आपल्याला काय पाहिजे, अध्यात्मसुद्धा पाहिजे. जर आपण ते अध्यात्म आपल्या जीवनात विज्ञानासोबत जर ते सोबत घेतलं तर आपल्या मनाला ती शांतीची अनुभूती, स्थिरतेची अनुभूती आपण करून देऊ शकतो. ओम शांती. तर असं हे जे आपली संस्था आहे, या संस्थेचं पूर्ण नाव आहे प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय. ही अशी एक संस्था आहे जिचं हेडक्वार्टर्स माउंट आबूला आहे. तर इथे कल्याणमध्ये सुद्धा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपल्या शाखा आहेत ब्रह्माकुमारीचं. जसं मुख्य शाखा कल्याणमध्ये बेतुरकर पाड्याला आहे, तर त्या शाखेवरती आम्ही फ्रीमध्ये मेडिटेशन शिकवतो. आणि या संस्थेद्वारे समाजामध्ये आपण नैतिक मूल्यांचं उत्थान कसं करायचं, मनाची शांती, stress free living, art of living, अशा प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टींवरती आपण सेवा प्रदान करत असतो. फ्री कोर्सेस असतात आणि असे या संस्थेचे सेवा आपल्या समाजाच्या प्रत्येक वर्गापर्यंत आपण देत असतो. जसं आपल्या संस्थेचे वेगळे वेगळे विंग्स आहे, जसं वुमेन्स विंग आहे, ज्युरिस्ट विंग आहे, एज्युकेशन विंग आहे, तर असे वेगळे वेगळे विंग्स थ्रू आम्ही समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोचून त्यांना आपण मनाची शांती आणि तुम्ही जे कार्य करता त्या कार्यामध्ये स्थिरता आणि शांती कशा आणायची आणि आपली प्रोडक्टिव्हिटी कशी वाढवायची, आपण त्याबद्दल आम्ही फ्रीमध्ये मार्गदर्शन करतो.